या मंत्रिमंडळामध्ये रिपब्लिकन पक्षाला एक मंत्रिपद मिळावं ही आमची आग्रही मागणी होती माननीय देवेंद्र फडणवीस यांच्याशी अनेक वेळेला आठ दहा वेळेला चर्चा झाली होती आणि या वेळेला नक्कीच आपण रिपब्लिकन पक्षाला एक एम आणि एक मंत्रिपद देऊ असं आश्वासन दिलं होतं या मंत्रिमंडळामध्ये रिपब्लिकन पक्षाला संधी मिळाली नाही गावागावामध्ये वस्ती वस्तीमध्ये सर्व जिल्ह्यामध्ये सर्व विधानसभेमध्ये माझ्या पक्षाच्या शाखा आहेत माझ्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत त्यामुळं माझ्या पक्षाला एक मंत्रिपद द्यायला हवं ती मिळालं नसल्यामुळं नक्कीच मी स्वतःही नाराजी आहे आपले कार्यकर्तेही नाराजी आहेत आणि आता राहिलेले एक मंत्रीपद आहे ते तरी आरपीआयला मिळावं अशी आपली अपेक्षा आहे आणि सत्तेमध्ये जो सहभाग आहे मुंबई नागपूर नाशिक संभाजीनगर पुणे किंवा ज्या ज्या ठिकाणी महानगरपालिका आहे त्या निवडणुका जिल्हा परिषदेच्या निवडणुका नगर परिषदेच्या निवडणुका आम्हाला जागा द्याव्यात संधी द्यावी अशी आमची अपेक्षा आहे जे महामंडळ आहे त्या महामंडळामध्ये देवेंद्रजी संधी देतील आमची अपेक्षा आहे आणि त्याप्रमाणे नक्कीच आम्ही महायुती सोबत आहोत माझे कार्यकर्ते या महायुतीच्या बाजूने उतरले आणि देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार या तिघांच्या नेतृत्वाखाली मोठं यश मिळालेलं आहे आणि मी महाराष्ट्रामध्ये साठ जास्त सभा घेतल्या प्रधानमंत्र्यांच्या सभा अनेक केल्या आणि अनेक जिल्ह्यामध्ये मी जाऊन आलो होतो त्यामुळं दलित समाज बौद्ध समाज मोठ्या संख्येनं आपल्या भाविकेच्या बाजूला उभा राहिलेला आहे एक तर परभणीमधली जी घटना आहे परभणीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या समोर असणाऱ्या संविधानाचा अपमान करण्यासारखा आणि ही गोष्ट अत्यंत माभयंकर आहे संविधानाचा अपमान करणं म्हणजे देशाचा अपमान करण्यासारखं आहे आणि संविधानाचा असा अपमान केल्यानंतर त्या आंदोलनामध्ये उतरलेले तरुण होते त्यांनी आपल्या आपल्याने आपला उतरेक के व्यक्त केला आहे काही ठिकाणी काही टायर जाळले काही गाड्यांची सोडपाटी झाली पण त्या कार्यकर्त्यांना एवढ रागा नाही संविधानाचा अपमान केल्यानंतर या चळवळीत उतरलेल्या तरुणांना बेशूटपणे क्रूरपणे पोलिसांनी मारहाण करणे अत्यंत चुकीची बाब आहे सरकार जरी आपलं असलंही तरी माननीय देवेंद्र फडणवीस यांना विनंती आहे की त्यांनी या गोष्टीकडे फार काय लक्ष देण्यात आवश्यक आहे संविधानाचा अपमान केल्यानंतर जो उद्रेक झाला तो उद्रेक सगळ्या पक्षांमध्ये व्हायला पाहिजे होता सगळ्या पक्षांमध्ये जर का उद्रेक झालाय नाही आमचे कार्यकर्ते त्या आंदोलनामध्ये उतरले आणि फार काय त्यांनी काय केलं एकदा एक बाहेर पडले कुठं टायर जाळले कुठं धगडपेक केली गाड्यावरती काही धुडीत तोडपाड झाली पण दुसऱ्या कुठल्याही व्यक्तीला त्याचा त्याला जबाबदार झालं नाही म्हणजे कुठल्या व्यक्तीवर किंवा अशा पद्धतीचा भावना व्यक्त केली नाही आणि लॉकअप मध्ये असणाऱ्या सोमनाथ सुरिलजी जो आहे हा लॉचा स्टुडंट होता तो लातूर जिल्ह्यात राहणार आहे त्याचे आई वडील पुण्यामध्ये नोकरी धंद्यासाठी ते राजे होते आणि त्याला परभणीमध्ये लॉला ऍडमिशन मिळाल्यामुळे तो लॉ आला होता दिवसभर तो काम करायचा कॉलेज करायचा आणि असा सुशिक्षित असणार जो करून होता तो कसला आजारी नव्हता त्याच्या आईची त्याच्या भावांची भेट पे घेतली आणि त्यांचं म्हणणं हेच होत की आमचा मुलगा कधी आजारीत नव्हता तीस पस्तीस वर्षाचा तो होता आणि त्याला बेछूट अशा पद्धतीचे मारहाण त्या लॉकअप मध्ये झाली आणि अद्याप त्या ठिकाणी चौकशी होत नाही आहे सरकार आपलं असताना आणि खास देवेंद्रजींच्याकडे आहे पोलीस या संबंधामध्ये काहीतरी निर्णय ठोस घेण्यात आवश्यक आहे म्हणजे सविस्तर अपमान करल्यानंतर थोडा उद्रेक भावना व्यक्त केल्यानंतर तुम्ही त्याला एवढं बिशूट तर असे जे नराज पोलीस आहे अशा पोलिसांना पोलीस खात्यातून काढून टाकलं पाहिजे अशा पद्धतीची आमची मागणी आहे त्याची चौकशी देवेंद्रजी मुख्यमंत्र्यांनी करावी आणि त्या प्रकरणामध्ये त्यांना शिक्षा झाली पाहिजे आणि त्या कुटुंबाला ती मदती मिळाली पाहिजे त्यांच्या कुटुंबातले एका त्यांचा दोन भाऊ आहेत त्यांना एकाला नोकरी मिळाली पाहिजे अशा पद्धतीची आमची मागणी आहे त्याच्यामध्ये ही घटना ही अत्यंत मनाला रा चटका लावणारी आहे म्हणजे एवढ्या पद्धतीनं मारहाण करणं आणि मारहाण करून तो करून डीत झाल्यानंतर हार्ट अटॅक आणि त्याचा डीज झाला अशी बातमी पोलिसांनी पसरवली पण त्याच्या अंगावरती मोठी व होते पोलिसांनी मोठी मारहाण केल्याचे त्याच्या खूप आहे त्यामुळे पोलिसांच्या मारहाणीमध्ये आणि त्यामुळं त्याच्यावर ऍक्शन दहा तारखेला हा प्रकार घडला त्याला वीस एकवीस दिवस आहे तर त्या पोलिसांवरती कारवाई झालीच पाहिजे अशी आरपीआय ज्योतीनं आमची पूर्णपणे मागणी आहे त्याची संपूर्ण चौकशी एक स्पेशल अधिकारी नेमून करावी ही आमच्या संबंधात मागणी आहे दुसरा